नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
माझं नाव संदीप जंगम. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद या नाट्य परिषदेचं 100रावं संमेलन संपूर्ण महाराष्ट्रभर साजरं होतं आहे आणि त्यानिमित्तानं महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी नाट्य परिषदेच्या शाखा आहेत अशा विविध ठिकाणी विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. आणि 100रावं संमेलन हे आत्ता साधारणतः एक 3-4 ठिकाणी संमेलन झालेलं आहे आणि त्या संमेलनाबरोबरच ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत तिथे सांस्कृतिक महोत्सव राबवले जात आहेत. तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई या शाखेच्या अंतर्गत सांस्कृतिक महोत्सव 2024 हा कार्यक्रम आपण 22, 23, 24, 25 ऑगस्ट या दिवशी नवी मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे. 22, 23, 24 या तारखांना ऐरोलीमध्ये युरो स्कूलच्या बाजूला मेहता कॉलेज आहे, त्या मेहता कॉलेजमध्ये हे सगळे कार्यक्रम आपण राबवलेले आहेत आणि त्याच्यासमोरच रेड मॅजिक हॉल आहे. या ठिकाणी स्थानिक लोकांना आणि कलावंतांना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टीनं 22, 23चे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. आणि 24 तारखेला नाट्य परिषदेचा जागर नावाचा एक कार्यक्रम झाला होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातनं ही स्पर्धा घडवण्यात आली आणि त्या स्पर्धेमधनं एकपात्री, नाट्यछटा, नाट्यसंगीत, बालनाट्य असे विविध उपक्रम राबवले गेले. त्यातले विजेते जे आहेत ते विजेत्यांचे सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. म्हणजे 24 तारखेला सुरुवातीला दिंडी आपली नाट्यगृहापासून निघेल, जे नियोजित ऐरोलीतलं नाट्यगृह आहे आणि जे बरेच वर्ष उपेक्षित आहे, तर त्या नाट्यगृहापासून आपण दिंडी काढणार आहोत आणि ती दिंडी आपल्या उद्घाटनस्थळी म्हणजे मेहता कॉलेजपर्यंत येईल. आणि त्यानंतर मग नाट्य परिषदेचे काही मान्यवर मंडळी जशा नीलम शिर्के आहेत, सविता मालपेकर आहेत, प्रेमानंद गजवी सर आहेत, आपल्या नाट्य परिषदेचे अध्यक्ष श्री विजय चौगुले साहेब आहेत, अशा मंडळींच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि मग कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये एकांकिका आहेत, दीर्घांक आहेत, नाटक आहे, असा पूर्ण कार्यक्रमाची ती रूपरेषा आहे. आणि त्यानंतर 25 तारखेला या संपूर्ण कार्यक्रमाचा समारोप आहे, जो विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आहे वाशीमध्ये. आणि त्या ठिकाणी 100व्या संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल सर उपस्थित राहणार आहेत. प्रशांत दामले अध्यक्ष आहेत, ते या कार्यक्रमाला असतील. अजित भुरे प्रमुख कार्यवाह आहेत, ते असतील. त्याच्यानंतर आपण हे उद्घाटन आपल्या नवी मुंबईचे आयुक्त यांच्या हस्ते आपण करणार आहोत. त्या ठिकाणी खरगे साहेब येणार आहेत, अप्पर सचिव मुख्यमंत्र्यांचे. त्याचप्रमाणे असे अनेक मान्यवर मंडळी आणि अनेक कलावंत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर नवी मुंबईतल्या अधिकाधिक रसिकांना, प्रेक्षकांना, या ठिकाणच्या स्थानिक कलाकारांना, म्हणजे आंगरू डुंगरू नावाचा एक आपण स्थानिक कलावंतांचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे.
अशा सगळ्या सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्व रसिक प्रेक्षकांना आमच्या सगळ्यांतर्फे एक नम्र विनंती आहे की आपण 22, 23, 24, 25 या दिवशी या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा आणि मुख्य म्हणजे हे सगळे कार्यक्रम विनामूल्य आहेत. 25 तारखेला जो समारोप आहे तो समारोप मराठी बाणा अशोक हंडे यांच्या कार्यक्रमाने होणार आहे आणि तो कार्यक्रम देखील विनामूल्य आहे. तर हे सगळे विनामूल्य असलेल्या कार्यक्रमांचा आस्वाद घ्यावा. आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या मार्फत, तुमच्या प्रबोधन दिशांच्या मार्फत आणि अशा विविध चॅनल्सच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. 22-23चे कार्यक्रम सायंकाळी 6 ते 8, 8:30 या वेळात आहेत. 24 तारखेचा कार्यक्रम सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत आहे आणि 25 तारखेचा कार्यक्रम दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत विष्णुदास भावे या ठिकाणी आहे. अशी संपूर्ण मस्त कार्यक्रमांची रेलचेल आहे. एक छान पर्वणी आहे नवी मुंबईकरांसाठी. तर आमची हात जोडून विनंती आहे की जास्तीत जास्त प्रेक्षकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा. आपण काही प्रवेशिका ठेवलेल्या आहेत, त्या प्रवेशिका देखील तुम्ही कलेक्ट करण्याचा प्रयत्न करा. जरी प्रवेशिका नसेल तरी तुम्हाला प्रवेश दिला जाईल. फक्त आसन व्यवस्था लक्षात घेता प्रवेशिका आपण त्या वाटण्याचा प्रयत्न करतो आहोत. अधिक संस्थांना आपण या सगळ्यात समाविष्ट करणार आहोत. नवी मुंबईचे अनेक कलावंत याच्यामध्ये आहेत. तर अशा पद्धतीचा हा सगळा कार्यक्रम आहे आणि अधिकाधिक मंडळींनी यावं ही आमची एक नम्र विनंती आहे. धन्यवाद.
आपल्या काही समस्या, कार्यक्रम असेल तर खालील दिलेल्या नंबरवर आपण संपर्क साधा. पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. प्रबोधन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.